तर मित्रांनो बघा, आपली गाडी बंद पडली. गाडी बंद पडण्याचं कारण म्हणजे आपल्या गाडीतलं संपलं इंजिन ऑइल, त्यामुळे इंजिनमध्ये कुटकुट कुटकुट वाजतंय, गाडी बंद पडते. आता काय करायचं?
आता यायला आलाय बाहेर.
भावे यायला लागलाय. तर मेवण्याला फोन केला, इंजिन ऑइल घेऊन ये म्हणलं, अर्धा भर लिटर गेल्यावर परत ऑइल बदली करा येईल.
बघायचं असतं का नाही गाडीत आयल हाय नाही. मला तर कुठं जायचं मला तर भ्या वाटतंय.
भ्यायची काय गरज आहे?
कुठं पण जाऊ द्या गाडी अशी काय ना काय.
आपण आरवाडीला जायच्या आदल्या दिवशी ऑइल बदली केली होती, पण ह्या दोन चार दिवसात गाडी रनिंग लय झालं वर, लय म्हणजे गाडी दिवसभर बंदच नाही. काय हां.
नमस्कार बहिणीनो, आज कुठं आहे बघा, आज आहे कुरोलीच्या बंधाऱ्यावर. तिकडे यायला लागली ती बरं का वाहनं. तर मित्रांनो पाणी फुल सोडलंय नदीला आपल्या चंद्रभागेला. चालली वा माहेरला. तुम्ही म्हणसाल काय ताई तू सारखीच कशी माहेरला जाती, लय लांब नाही आपलं माहेर बघा, तीस ते पस्तीस किलोमीटर आहे आपल्या घरापासून. मग आज फोन आलता अं, वडिलांचा, ये म्हणून घरी. त्यांना म्हणलं होतं उद्याच्याला येते, आज काय जुळत नाही, तरी पण म्हणली नाही येऊन जा तासाभरात येते, ऊन पडलंय म्हणलं पप्पा उद्या येते. मग काय दाजी चल म्हणल्यावर मग म्हणलं चला. वाहन येते ती व हरण वाजवते ती, मला पण भ्या वाटतं या, कारण की बांधारा हा
पाणी नदीला फुल सोडलंय बघून डोळं फिरायचे बारे आणि हिला थांबा थांबा.
का बरं थांबा, कशाच भ्या आहे हो मित्रांनो, कशाच भ्या आहे सांगा बरं, भ्या वाटतंय मित्रांनो.
अहो किती स्पीडनं पाणी वडतंय.
तेव्हा इकडं सोडलंय पाणी आहे का, तेव्हा इकडनं फुल पाणी चालू आहे. तर चला मित्रांनो, कशासाठी बोलवलंय, काय कारण आहे काय नाही बघूया जाऊन शिना. नमस्कार बहिणीशिनला माझ्या
सासू सासऱ्यांना माझ्या
सासरवाडीत जावाय आलाय व लाडाचा जावाय आलाय आज सासरवाडीला. बोलवणं केलं होतं वा म्हणून शिना आलो बघा. आणि दोघं पण आलो, एकटं नाही आलं, मला पण घेऊन उन्हा तानाचं
सासऱ्यांना बोलवणं केलं हो, मोठं लाट बोकाड कापले खाय कोण नाही या म्हणत होते.
नाही वा मित्रांनो, तसं काय पण नाही बघा. ह्यांचं काय ऐकताय तुम्ही? आज हाय गुरुवार आणि गुरुवारचं आपण मटण ही काय पण खाऊ देत नाही बघा ह्यांना शिनला. आपल्याला चालत नाही म्हणल्यावर खाऊ दे ना का. इकडं हाय बघा ती धाकट भाऊ आलती वा भाच्यासाठी माझ्या, काल आली निघून शिना. मला पण करमत नव्हतं आणि पप्पांनी फोन केला, मग म्हणलं चला आता ह्यांना शिनला. पप्पा फोन करतात म्हणल्यावर मग काय दम निघतोय वय. हाय ते इकडं तिकडं करते ते, ऊन पडलंय लय. आता जेवण ही झाली, जावाय आल्यानंतर मिठाचं वांग, बाजरीच्या भाकरी, भजी हाणलं दाबटून आपलं जावयानं. उन्हानं जावाय तापला होता आपलं, सासूबाईनं केलं गार पाणी आणलं गार जाऊन.
जगात पहिल्यांदाच अशी सासू आहे की जेवाय वाढल्यावर जावाय गार होतोय.
<laughs> तर तस काय नाही, बाहेर लागलंय बघा पोरग रडायला. मोबाईल पाहिजे म्हणतो सारखं, मोबाईल दिला की बसतोय आणि ते बारका भाऊ काय करतोय, घेतो मटामट मुक मुका त्याला नाही पटत, मुका घेतला म्हणलं की जायचं. गाडी गार झाली, त्या गाड्या तापली होती उन्हानं, जायचंय आता. बसते ते सारखं लिंबाच्या सावलीला येते ती तीनदा सगळीजण बाहेरच.
पडतंय अगं मुलखाचं ऊन लय कडक.
पडलेलं आहे.
त्यांना दारात सावली तर आहे की आपल्यासारखं आपलं निवांत.
हा दारात सावली हाय बघा इथं, काय नाही टेन्शन. हाय आपली बसली ती या गाड्या लावल्या त्या बघा इथं.
चाललंय
हाय आपली सावली इथं ऊन म्हणून दारात पडत नाही, कंड सगळी सावली अशी पडती.
आम्हाला ऊन.
माहेरला यायचं म्हणलं ताण भोग सगळं जातंय बघा मित्रावर पळून शिना. भारी वाटतं व यायचं म्हटल्यावर कामाचं तर काय ध्यानातच राहत नाही मग, का नाही व?
आता आई बापा द्यायचं म्हणल्यावर नवऱ्याचं काम कोणी करायचं? नवऱ्याचं काम कशाला देणार राहतं?
नवऱ्याचं काय नवऱ्याचं काय एकटंच आहे का, माझं काय नाही का व?
नाही तुझंच आहे सगळं, जरशा फिरशा तुझ्याच आहे ते, मस्त तुझीच आहे, आमचं काय आहे त्यात? होय सासूबाई,
तुमच्या दोघाचं बी आहे,
तसं म्हणत नाही पण ते.
दोघाचं बी काय एकट्याच असतं, एकट्यानं संसार होत असतो.
आ
उगं तुझ्यावर माझ्यावर यायचं नसतं, एकट्याचा संसार होत नसतो. त्याला आता दो दोन हाताला आणि चार हाताला काय फरक आहे का नाही?
अहो चार हाताला दोन हातच भारी आहेत हो.
दोन हातानं काहीच होत नाही. मग
तुमचे दोन हात लेकीचं घरातच गुंततेत, ते बाहेरचं काही कामच करत नाही.
मग आता दोन हात घरात गुंतलं तर दोन हातानं होईना ते बाहेरलं करायच पाहिजे की.
मग तुमच्या लेकीला असताना दोन हात आहेत, घरात गुंतल्यावर दोन हात बाहेर कुठं करायचं?
अहो तिनं घरातलं केलं तर तुम्ही बाहेरला आवरायचं, ती घरातलं आवरस तर तुम्ही काय करा?
मग आमचं आयुष्य ह्यातच चाललं ना. मग हिला बाहेरचं कधी कळायचं की बाबा बाहेरच्या कामाला किती नेट लागतंय?
अहो कराय दोघा देवी, दोघा देवी करायचं.
हा
तुम्ही घरातलं करत जावा, तिला बाहेरलं करायला लावत जावा.
बरं तुमचाही पोरगा काय करतो? बाहेरचं काम करतो का घरातलं करतो?
ती सगळंच करतोय,
हा
सगळंच करतो ती. आमच्यात असं नाही, आमच्यात तसं नाही, काय करू ते काय करू, सगळंच करावं लागतं.
त्याचं काय पडलेलं हुडकाय लागलाय ते, गुमलंय बघा त्याचं.
पडल दिसल पडल धंदा ते करावं लागतं, माहित आहे.
पडतोय पडतोय या.
हाय तेवढा धंदा सगळाच करावा, दिसल तेवढा करावाच लागतो.
आणि तुला काय ते कोंबडं कापायचं आहे काय?
नाही लेकरू खेळत होतो व, मग बघत होती की काय केलंय काय नाही पिल्यानं. हा
काय करायचं आहे? खेळ नाही ते प्लास्टिकचं.
काप म्हणते कोंबड्या कोंबड्या काप म्हणते.
लेकरासाठी आलती व मित्रांनो. तुम्हाला तर माहितच आहे काल आपल्याकडे पिली असता पोरगा आलं मला पण करमलं नाही. मग म्हणलं चला आता बाबा फोन करते आहे. मी पण वाटच बघत होती कधी मला फोन करते ती कधी ये म्हणते ती. आणि तेवढ्यात बाबाचा फोन आला, ये. मग काय व ह्या मशीनला म्हणलं चला येताय का कसं. ह्यानी पण म्हणलं तर तू म्हणती म्हणल्यावर चल सासरवाडीला.
नाही बरं का, हे हिचं असं गैरसमज आहे इथं. कामधंदा सोडून हिच्या संग फिरायचं म्हणल्यावरती माझ्या जीवावर येतंय पहिलंच.
लय येतंय ना व. आपली गाडी नाही व मित्रावर तशी. तेव्हा इकडं आला बघा भावन बा पिल्या. आया पिल्याला सारखी लागते पुरटी.
ए पिल्लू,
काय पुरटी काय म्हणायचं त्याला, मँगो मँगो लागते मँगो सारखी.
फ्रुटी फ्रुटी मँगोचा ज्यूस.
मँगो लागतो वाघाला. आ तेव्हा लागला उसाळ्या मारायला घरात. तर जायचं आता मित्रांनो, झालंय सगळं आता. जाऊ मग आता काय
होय जाऊ आता दमान जाऊ.
पप्पा.
आला आपल्या घडीवर बसला बोलला आपला जावा आता जावा आली गाडी बी ताणू नका करू नका. हाय ते पोरं मागत हटत करते ते यायचं आपलं उभा उभी जायचं असतं.
नाही नाही काय पैसे देताय का?
काय तीन रुपये
हा
तीन रुपये आहेत.
उभा उभी यायचं जायचं.
घे घे बाया चॉकलेट खा.
आता चॉकलेट खायला दिवस राहिले का?
मग आता बापाला लेक किती जर केली तरी लाडकीच घे.
आमच्यापाशी लाड नसतं बाय.
गेलं पण मुद्दाम येतंय ना, असं करतोय बघा ती. ह्यांना खेचवतंय व भाऊ माझा. ती चेष्टा करते, तिथं मेवणीची चेष्टा करायची नाही मग चेष्टा कोणाची करायची? मोठा मेवना आहे, बारकं मेवना आहे तर मग करते ती चेष्टा, मस्करी चालते. तिथं आलं म्हणजे मित्रांनो काय देणार राहत नाही वाटतं. चार आठ दिवस यावं आणि राहावं. आणि तिथलं पण नडतंय व.
काय करायचं आपलं चार आठ दिवस राहायला.
आई म्हणते लेकीनं दिल्या घरी राहावं, घर घर तिचं ते असतं. मायाना ममतेनं यायचं, दोन दिवस राहावं वाटलं राहायचं, खायचं प्यायचं आणि आपल्या आपल्या घरी जायचं.
हा, हा. इथं तशी
हा
लेकीचा
करत नाही.
आओ
सासरचा उंबरठा वळून कधी सुद्धा यायचं नसतं.
दोनच मिनिटं बसायचं, तिसऱ्या मिनिटाला हलून जायचं.
बघा पोरगं रडायला लागलं बघ. दोन मिनिटं यायचं म्हणतो लगेच जायचं. तर एका दृष्टीनं बरोबर आहे. आई सांगते की मित्रांनो खरंच बरोबर आहे, चुलीचं लाकूड चुलीला गेल्याशिवाय भाग नसतं का? चुकीचं आहे?
सासरचा उंबरठा कधी सोडायचा ना. तुम्ही या गोडीत खावा पिवा आणि अजून तुम्ही तुमच्या घरी जावा.
हा किती दिवस असतं आईचं बापाचं घर, लय दिवसाचं नसतं.
या की मामी, या की या की.
या गे
आता काय करा कांचन आहे.
ती दळायला गिरणीत आली, ती दळणं मग ती बाहेर उभारली ती. मग पप्पांना पप्पा गेलं बघून शिना बाहेर. तर मी
तर मित्रांनो बघा आपली गाडी बंद पडली. गाडी बंद पडण्याचं कारण म्हणजे आपल्या गाडीतलं संपलं इंजिन ऑइल, त्यामुळे इंजिनमध्ये कुटकुट कुटकुट वाजतंय, गाडी बंद पडते. आता काय करायचं?
आता यायला आलाय बाहेर.
भावे यायला लागलाय. तर मेवण्याला फोन केला, इंजिन ऑइल घेऊन ये म्हणलं, अर्धा भर लिटर गेल्यावर परत ऑइल बदली करा येईल.
बघायचं असतं का नाही गाडीत आयला हाय नाही. मला तर कुठं जायचं मला तर भ्या वाटतंय.
ब्यायची काय गरज आहे?
कुठं पण जाऊ द्या गाडी अशी काय ना काय
आपण आरवाडीला जायच्या आदली दिवशी ऑइल बदली केली होती, पण ह्या दोन चार दिवसात गाडी रनिंग लय झालं वर, लय म्हणजे गाडी दिवसभर बंदच नाही काय. हां मग गाडीची ऑइल नाही तर काय करावं मला काय कळच नाही.
नाही.
आणि गाडी सावलेली तर आमची नसतीच बरं का, उन्हातच असते. पेट्रोल लोक म्हणते ते उन्हानं उडून जातं, पण आमच्या ह्या गाडीतलं ऑइल संपलं.
बघा की इथं कोणाची घर नाही ती काय नाही ती एक घर आहे ती पण लावलेलं आहे, आड मार्गात असल्यामुळेच आहे. हा
डांबरी रस्ताच आहे, पण इथनं सासरवाडी आहे जवळ, त्यांना या म्हणलंय.
मित्रांनो आता काय झालं माहिती आहे का खरी कंडिशन? कुरवली पण राहिली तेवढीच, आपलं गाव पण राहिलं तेवढंच, आणि मधातच गाडी बंद पडली. असं काम झालंय. ती बरी पोरं घरी यायची म्हणून पोराशींना फोन केला, या बाबा म्हणलं तिथं गाडी बंद पडली नळाला. मग ती म्हणत होता नळाला म्हणल्यावर नेमकं कुठं आहे ग? नळावर म्हणलं हाय त्या कॅनलवर, ही बाबा म्हणलं पाठ दिसून थांब म्हणला येतो.
घरीच टाकायचं असतं म्हणलं, इथंच सांगायचं असतं. आता मला काय माहित म्हणलं ह्यात आहे का नाही, मला काय कळतं ह्याच्यातलं आईल आणि ही नुसतं म- चला म्हणलं की बसायचं आपलं, आपल्याला तेवढंच येतंय, दुसरं काय येतंय. ही शॉर्ट आहे व ह्यांचा, ती सांगितलं.
नाही, ते ऑइल वतायचं आहे. मिस्त्री आलेत आता,
मिस्त्री पळतच आलं मग काय करायचं?
तेव्हा ते बाटलीत ऑइल आणलंय बघा.
गाडी बंद पडली.
मिस्त्री दामाना बरं का, गाडी लय गरम आहे.
हो, माझ्या भावाला मिस्त्री म्हणताय का
तुझा भाव आहे वे?
मग?
मला वाटलं नवीन मिस्त्री आले तर काही.
हम्म.
होय पिल्ल्या, बघ की लागा गाडी आपली बंद पडली.
तिला बघत नाही, तिला झोपलं. तिला माझ्याकडे तर कसलंच येत नाही बघा.
त्याला आजान बापच बस लागत नाही त्याला.
हा, दुसरं कोण लागत नाही त्याला.
तर अर्धा लिटर आणलं होतं ना, तेवढं कामाकामी आपलं टाकून बघा घरापर्यंत जायचं आहे.
आता घरापर्यंत जायची सोय केली आहे मेवण्यानं आणि सासऱ्यानं.
हम्म.
अजून काय पाहिजे?
काय नको आता गाडीच घेऊन जावं म्हणावं त्यांना घरला.
आले का नाही फोन करूस तर आपलं ते आपलं असतं, कळलं का?
नाही हो, कळत नाही कसं कळायचं आता.
दगडान ठोक.
बघ कळाय करता दगडान ठोकावं लागतंय.
तसं नव्हे, ते बटन फिट बसव म्हणते ते पप्पा.